आज आपल्या सर्वांचे आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांचा आज लोकसभेसाठी अर्ज दाखल करायचा आहे. आज सर्व सातारा शहरामध्ये जल्लोषी वातावरण आहे. तरुणांच्यामध्ये अतिउत्साह दिसत आहे या ठिकाणी. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, हे आज अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःहून या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसाठी आज इथं उपलब्ध झालेले आहेत. आज आमच्या शाहूनगर भागातील सुद्धा अगदी सर्व तरुण कार्यकर्ते, महिला मंडळ असेल, ज्येष्ठ सर्व नागरिक आज या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहोत. महाराज साहेबांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद यावरून 100% असं लक्षात येते की महाराज साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
नमस्कार, मी शाहूनगरवासी आहे आणि आपले शाहूनगरवासीमधले आमचे नेते आमचा मित्र सागरदादा भोसले या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्ही सर्व तरुण मंडळ अगदी उत्स्फूर्त यांनी आज इथं आलेलो आहोत आणि आम्हाला सर्वांना सगळ्यांना विश्वास आहे की आमचे लाडके छत्रपती उदयनराजे भोसले हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येतील येणाऱ्या लोकसभेत. धन्यवाद.
एक नेता एक वाट.
उदयन महाराज, उदयन महाराज.
कोण म्हणता येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.